ती दीदी कपडे द्यायला आलती रे बाळा, ब्लाऊज शिवायचं आपल्याला. ती दीदी कपडे द्यायला आलती, ब्लाऊज शिवायचंय. झोपा खाली तुम्ही, झोपा बर. बघा ह्यांना झोप टाका एका ह्यांना झोपून गवताला जायचंय मला आज, कारण आज शेळ्या सोडायला सवड नाही, आज घासा आणायला जायचंय. हं? अरे बापरे, घातलं होती कोणी तर नेली होती. ओक बाया, हा ओक बाय, हो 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 काय बाय, झोपा बर, चला बर, मला गवताला जायचंय बाय, झोपा बर. मी बसू मग. मग कोण ऐकू बाय बाय बाय. विठ्ठल विठ्ठल करा बर मग. विठ्ठल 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 करत झोपायचा. विठ्ठल विठ्ठल. दादा तसं झोपतेत का पालत? नीट सरळ झोप बाबा. दादा उठ, ऊन लागतं दादाला माझ्या. दादा थांब, मी इकडे झोळी बांधू का दादा? उठ बाबा, उठ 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 उठ, तसं झोपून बाबा. माझा दादा लय छान आहे की, तसं झोपायचं नाही बाबा, ऊन लागते माझ्या दादाला तोंडाला. दादा विठ्ठल विठ्ठल करा. अग बाई, माझा दादा लय शाना. देव देव पा देव, हा देव. दा बाप्पू तुला येते का करायला? दोघांना झोळी टाकलं बघा हो का इथे. <laughs> कसं करायचं दादा? देव बाप्पा देव. हम्म. हे आमचे ट्विन्स बेबी आहे त्या, लय एका जुई टाकते मी. हा विठ्ठल विठ्ठल. बघा लगेच चालू झालं होतं ह्यांचं विठ्ठल विठ्ठल करायला. देव बाप्पा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल देव विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. आली का जांभळे? आता इथे, आता झोप येते, आता झोप येते विठ्ठल विठ्ठल करत. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल. आ एवढं मोठ्यानं करायला ना दादा, जुळीत हाय, हळूच विठ्ठल विठ्ठल करायचं बाया. तो काय का नाचायचं बियाड हाय, काय करावं दादा? तू बी विठ्ठल विठ्ठल करतोय का? दादाला माझ्या लय झोप आली. बास उप, बास बास बास. विठ्ठल विठ्ठल आगोय आगोय आगोय. आमच्यात काय सप्ताह बसलेला असते ना, त्यावेळेस विठ्ठल विठ्ठल करत नाचते, त्याच्यामुळे त्यांना जुळीत बी नाचायला लागले. <laughs> बास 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 बाळा बास बास. पाय ए दादा तू वर सरक बर दादा, तुझे पाय इकडे आले दादा, वर वर चढ तू, वर चढ तिकडे, उठून उठून उठ उठ दादा उठ तू बाप्पू, तू उठ उठ बाप्पा उठ बर तू वर सरक वर सरक वर सरक वर सर वर सर इथे येऊन झोप. सरक बाप्पू वर, हा चढ वर तूच तू झोपा तर वर चढून, हा बास झोपा तिथं, हा झोपा वर चढ, हा झोपा झोपा खाली आता. हा माझा बाप्पू लय छान आहे ग माझा बाप्पू, आयशा बास. झोपा बाप्पा इकडे बघ की, हा शान आहे शान आहे शान आहे, हा झोपा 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 आयशा बास. हा दादा तू पण वर सरक, हा व्हिडिओ व्हिडिओ करा. हा दादा तू बाय बाय कर ग, बाय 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 टाटा. नाही करत, झोप आलं लय झोप आलं नाही, चल झोपा झोपा, मला गवताला जायचं आहे आज, काय शेळ्या सोडणार नाही. नको तसं, तू इकडे वर सरक बाळा, इकडे सर इकडे सर. ए बाबा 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 वर सरक वर सर, माझा बाप्पू लय छान आहे, वर सरक. हम्म हो होय ए बाप्पू सर माग तू. हम्म हं झोपा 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 गपचिप. हाय दादा, हे तिकडे हो, तिकडे हो दादा, तिकडे हो बाळा. बास की ना दादा, झोप ना, मला जायचंय शेळ्यांना आपल्या गवत आणायला जायचंय, झोप बर बाळा. हम्म झोप बर. इकडे बघ बरं दादा. पप्पा तुला झोप आली का नाही? आले ना, आले मग असं झोपते ती? कसं झोपायचं डोळं झाकून, कसं डोळं झाकून झोपायचं येतं तुला? झोप आग अयो शाबास, वर सरकत आहे. झोपा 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 झोपा. आय शाबास, आय शाबास, आय शाबास. हा झोपा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. बघ बरं दादा कसं झोपलाय आपला. झोप ना तू पण. तो विठ्ठल विठ्ठल करतो दादा बघ. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. मग माझा दादा विठ्ठल विठ्ठल करत झोपताय. आपला दादा शहाणा आहे का नाही? हा झोप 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 झोप. इकडे इकडे झोप, खाली खाली झोप, खाली झोप, खाली झोप. आणि चल मग झोपा बर बाळानू. I go बाई, I go बाई, झोपा. चला तर मग बाय म्हणा, बाय बाय दादा, बाय बाय म्हण रे. टाटा टाटा. हा टाटा.